हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधील गाठीवर मोफत औषध. जागतिक हृदय दिनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा तसेच ग्रामीण रुग्णालयात सुविधा. मुंबई. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जिल्हा तसेच ग्रामीण रुग्णालयात हृदयविकाराच्या रुग्णांना हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांमधील गाठ विरघळवणारे औषध व इंजेक्शन मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आरोग्य विभागाच्या माध्यमातून ही योजना राबविण्यात येत आहे. हृदयविकाराचा झटका आलेल्या रुग्णांसाठी पहिले काही तास हे अत्यंत मोलाचे असतात. या काळात योग्य उपचार मिळाल्यास रुग्णाचा जीव वाचू शकतो. यासाठी रुग्णालयात कॅथलॅब तसेच हृदय शस्त्रक्रियेची व्यवस्था असणे आवश्यक असते. ग्रामीण भागात अशी खर्चिक व्यवस्था फारशी नसल्याचे पार्श्वभूमीवर हृदयविकाराचा झटका आलेल्या थ्रॉम्बोसिसच्या उपचारात म्हणजे रक्तवाहिन्यातील गुठळी विरघळवणारे प्रभावी औषध टिनेक्टेप्लेज उपलब्ध करून दिले जाणार आहे. यामुळे रुग्णाला पुढील उपचारासाठी पुरेसा वेळ मिळू शकणार आहे. खाजगी रुग्णालयात या उपचाराचा खर्च औषध व इंजेक्शनसह किमान पन्नास ते साठ सत्तर हजार रुपये येत असून आरोग्य विभागाच्या रुग्णालयात हे औषध मोफत देण्यात येणार असल्याचे आरोग्य संचालक डॉक्टर स्वप्नील लाळे यांनी सांगितले. जागतिक हृदयविकार दिनाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाच्या प्रमुख रुग्णालयामध्ये म्हणजे जेथे अतिदक्षता विभाग आहे तसेच एम डी मेडिसिन व हृदयशल्य विशारद आहेत, अशा रुग्णालयात हृदयविकाराचा त्रास असलेल्या रुग्णांच्या रक्तवाहिनीतील गाठ विरघळवणारे टिनेक्टेप्लेज हे औषध देणार आहेत. त्यामुळे अँजिओप्लास्टी व बायपास उपचार करण्यात रुग्णाला अवधी मिळणार आहे. त्याचप्रमाणे आरोग्य विभागाच्या रुग्णालयामध्ये तेवीस ठिकाणी कॅथलॅब बसविण्यात येणार असून त्यामुळे ग्रामीण भागातील हृदयविकाराच्या रुग्णांना अधिक जवळ अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टीची सुविधा उपलब्ध होईल, असे डॉक्टर लाळे यांनी सांगितले. मधुमेह, उच्च रक्तदाब, ताणतणाव अशा खाण्यापिण्याच्या अयोग्य सवयीमुळे गेल्या काही दशकात भारतात हृदयविकाराच्या रुग्णांचे प्रमाण वेगाने वाढत आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या दोन हजार बावीसच्या अहवालानुसार बत्तीस टक्के मृत्यू हे हृदयविकार व रक्तवाहिन्यांच्या आजाराशी संबंधित आहेत. भारतात दोन हजार वीसच्या एका अहवालानुसार देशात सात पॉईंट पाच टक्के मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने होतात, तर हेच प्रमाण आहे महाराष्ट्रात आठ पॉईंट नऊ टक्के इतके आहे. राज्याच्या आरोग्य विभागाने फेब्रुवारी दोन हजार एकवीसपासून स्टेमी प्रकल्प S T elevation in myocardial infarction उपक्रम बारा जिल्ह्यात सुरू केला होता. या अंतर्गत ईसीजी काढण्यात येतो, तसेच त्यातून आढळणाऱ्या रुग्णांवर उपचाराची व्यवस्था केली जाते. एप्रिल दोन हजार चोवीसपासून आरोग्य विभागाने स्टेमी प्रकल्पाची उपयुक्तता लक्षात घेऊन तो बावीस जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालये, स्त्री रुग्णालये तसेच ग्रामीण रुग्णालयात राबविण्यास सुरुवात केली आहे. याशिवाय चौतीस जिल्ह्यातील प्राथमिक दोन हजार आरोग्य केंद्रावरही हा उपक्रम राबविण्यात येत असल्याचे डॉक्टर लाळे यांनी सांगितले. दोन हजार बावीस तेवीसमध्ये या उपक्रमांतर्गत एकूण तीन लाख पस्तीस हजार एकशे सत्तावीस लोकांचे ईसीजी काढण्यात आले. यात हृदयविकाराचे दोन हजार सातशे ब्याऐंशी रुग्ण आढळून आले असून त्यांच्यावर पुढील आवश्यक उपचार करण्यात आले. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चार लाख बावीस हजार चारशे बत्तीस लोकांचे ईसीजी काढून चार हजार सहाशे शहाऐंशी रुग्णांवर पुढील उपचार करण्यात आले.